आदिवासी बांधवा जागा हो,
संघर्षाचा धागा हो.
आदिवासी बांधवा जागा हो, तीर एक कमान,
संघर्षाचा धागा. आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान.
पुकार
उलगुलान, उलगुलान.
राघोजी भांगरे करत पुकार.
मोठ्या संख्येने आदिवासी बांधव अ, एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी समितीचं गठन केलं आहे. मात्र या या अ, गठीत समिती गठीत
आदिवासी एकता, अरे जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद, जिंदाबाद. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, अरे एक तीर एक कमान, अरे एक तीर एक कमान.
जात चोर, जात चोर, सरकार, महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? जात चोर, जात चोर, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
आरक्षण आमच्या हक्काचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
हा आजचा जो आजचा जो मोर्चा आहे, संयुक्त कृती समिती ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्याकडून आयोजित करण्यात आलेला आहे. आमची मुख्य मागणी आहे की धनगर धनगर हे एनटी मध्ये असताना, त्यापूर्वी ओबीसी मध्ये असताना यांनी पुन्हा एसटी मध्ये समावेश करण्याची मागणी केलेली आहे. ते एकोणीसशे नव्वद मध्ये ते ओबीसी मध्ये होते. एकोणीसशे पंचवीस मे एकोणीसशे नव्वदच्या शासन निर्णयानुसार त्यांना एनटीसी मध्ये टाकण्यात आला आणि एनटीसी मध्ये टाकताना त्यांना कंडिशन दिली होती की एनटीसी मध्ये टाकताना त्यांना कंडिशन दिली होती एनटीसी मध्ये टाकताना त्यांना कंडिशन दिली होती की की ज्यांच्याकडे मेंढपाळाचं प्रमाणपत्र आहे, जे मेंढ्या पाळतात त्यांनाच फक्त एनटीसीचं सवलत मिळेल आणि इतरांना मिळणार नाही, इतर हे ओबीसी मध्ये ट्रीट होईल, असं कंडिशन असताना सुद्धा त्यांना एनटीसीचं सवलत मिळालं. आता त्यांना पॉलिटिकल आश्वासनामुळे, पॉलिटिकल जे युती सरकारने जे आश्वासन दिलं त्यामुळे त्यांना वाटलं आहे की आता आपण आता एसटी सुद्धा मागणी करावं, कारण पहिली मागणी त्यांची मान्य झाली, ओबीसी मधून ते एनटी मध्ये आले आणि आता एनटी मधून त्यांचा एसटीचा येण्याचा प्रयत्न आहे. आणि याबाबत त्यांचा एक कोर्ट मॅटर होता. कोर्ट मॅटरमध्ये ते ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला निर्णय लागला आणि ते हरले. कोर्टाने क्लिअर निर्णय दिला, एक शंभर पानाचा निर्णय आहे की कोणत्याही प्रकारे धनगर हे एसटी होऊ शकत नाही, ओरांग या जातीचा यांचा कोणताही संबंध नाही, असं कोर्टाने क्लिअर निर्णय दिला. त्याच्यानंतर हे लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर आता मे दोन हजार चोवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने ती ती त्यांची याचिका ही खारिज केली आणि एवढं असताना फक्त त्यांना पॉलिटिकल शी संबंध असल्यामुळे, वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी संबंध असल्यामुळे त्यांना असं वाटते की आपण राजकारणाच्या जोरावर आपण एस टी मध्ये मागणी करू, जो की एस टीला जर एस टी मध्ये त्यांना जर घ्यायचं असेल तर त्याला नाम आहे, टी आर टी आयचा अहवाल पाहिजे, त्यानंतर महाराष्ट्र शासनाची शिफारस पाहिजे, त्याच्यानंतर अनुसूचित जनजाती आयोग भारत सरकार यांची शिफारस पाहिजे, रजिस्ट्रेशन जनरल ऑफ इंडिया याची शिफारस पाहिजे, याच्यानंतर संसदेमध्ये जे जी संसदीय जी समिती आहे ते याला स्क्रुटिनीकरण त्याच्यानंतर हे होईल. आणि याच्यानंतर लोकूर हे एवढं करण्याच्या पूर्वी लोकूर समितीने एस टी मध्ये घेण्यासाठी काय नाम दिलेलं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिला नाम आहे की आदिवासी हा जंगल खोऱ्यामध्ये राहतो आहे, तो अत्यंत लाजरा बुजरा समाज आहे, तो इतर समाजापासून आयसोलेट आहे. हे सगळे नाम कोणी पुरं करत नाही, कारण यांचं पूर्ण राहणीमान हे पठार भागामध्ये आहे. आणि आपण जर गडचिरोली आपण पूर्ण जर महाराष्ट्राचे आदिवासी बघितले तर हे सगळे दुर्गम भागामध्ये आदिवासी जंगल भागामध्ये राहतात. ठाणे पा ठाणे आता जर पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि याच्याशिवाय अमरावती या सगळ्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर आदिवासी हा पूर्ण आदिवासी हा पूर्ण जंगल भागामध्ये राहतो. यांचे विशिष्ट राहणीमान आहे, यांचा पेहराव आहे, यांचं यांची एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीला आर्टिकल थर्टीन नुसार त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे. आणि असं असताना धनगरांनी नुसतं राजकीय भरोश्यावर त्यांना असं वाटतंय की आम्ही आम्ही एस टीचं आरक्षण मिळवू. मग शेडगे साहेब शेंडगे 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 साहेबाचं एक अत्यंत अफलातून आणि एक हास्यास्पद स्टेटमेंट आलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला एस टीचं नाही पाहिजे, एस टीच्या लोकांनी गैरसमज करून घेऊ नये. त्यांनी म्हटलं की आम्हाला या साठ टक्केमध्ये नाही पाहिजे, एक वेगळा अ आणि ब प्रवर्ग करावा. भारताची एकूण लोकसंख्या जी एक कोटी एकशे पंचवीस कोटी आहे, आजच्या तारखेमध्ये एकशे एकोणीसशे दोन हजार अकरा मध्ये एकशे एकवीस कोटी होती, आजच्या जागी एकशे चाळीस कोटी वगैरे असेल कदाचित. त्याच्यामध्ये आदिवासीची लोकसंख्या ही साडेदहा कोटी आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे जवळजवळ साडेआठ पर्सेंट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जी लोकसंख्या आहे एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये ती एक कोटी पाच लक्ष आहे दोन हजार अकराच्या यामध्ये, आता जी सव्वा कोटी आहे. आणि याच्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे नऊ पॉईंट नऊ पॉईंट पाच टक्के आहे. आणि त्या आणि असं असताना असं हा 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 आमचा विरोध हे असणार आहे की यांना आम्ही आदिवासीमध्ये कोणत्या प्रकारे समावेश न करण्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र स्तरावर आम्ही कृती समिती स्थापन करू.
पण सर सर आता समिती स्थापन झालेली आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे, तुमचा विरोध काय असणार आहे?
आणि हे आदिवासी नाहीच आहे, म्हणजे याला कोणी कमिटी असं म्हणू शकत नाही. जर सुप्रीम कोर्टाने नाकारलं आहे, हायकोर्टाने नाकारलेलं आहे, टी आर टी आयने नाकारलं आहे, टीसने नाकारलं आहे, T R T R T आयने आधी यांचा अहवाल यांच्या हे होत हे आदिवासीमध्ये नाही म्हणून पाठवलं आहे आणि यांच्याच मागणीनुसार टीसकडे दिलेलं आहे. टीसकडे जे दिलं होतं Tata Institute of Social Science यांच्याकडे यांच्याच मागणीनुसार टीसकडे अहवाल दिला. टीसने सुद्धा यांच्या विरोधात दिलेला आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. टीसचा अहवाल शासन जाहीर करत नाही आणि आदिवासींना.
आज आम्ही ह्या ठिकाणी आज आदिवासी संयुक्त आदिवासी हक्क संस्कृती कृती आज समिती आज स्थापन केलेली आहे. आणि आज आम्ही हा मोर्चा करण्याचं कारण काय आहे की आज ह्या सरकारने आज सरकारने आदिवासींच्या हक्काचा म्हणजे जो आरक्षण बद्दलचा आमचा जो विषय चालू आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात ह्या जनतेने सगळ्यांनी अप्रोच केलेले आदिवासी जनतेने आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू आहे सगळे आरक्षण, म्हणून आम्ही ठाणा, पालघर, मुंबई, नाशिक ह्या सगळ्या जिल्ह्यातून मिळून आम्ही आज हा ठाण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढलेला आहे आदिवासी म्हणून की आमचा जो आरक्षण आहे, आमचा जो साडेसात साडेसात टक्के आरक्षण आहे, त्या आरक्षणमध्ये आमच्या जो आदिवासी बांधवांच्याच म्हणजे इतर जाती आहेत आदिवासीमध्ये त्यांनाच ते आरक्षण पुरत नाही आणि त्या आरक्षण आम्हालाच त्या आरक्षणाचं काही अजूनही सवलती भेटत नाही आणि पुरेशा होत नाही. आणि इतर समाजाला जर आमच्या जर आरक्षण देत असेल धनगर समाजाला, त्यांनी धनगर समाजाला द्यावं, त्यांचं साडेतीन टक्के आरक्षण आहे ना, त्या आरक्षणाला त्यांनी द्यावं, त्यांनी त्यांचं बघावं, आमचं आमच्या आरक्षणामध्ये त्यांनी घुसखोरी करावं नाही, म्हणून आमचं हे आव्हान आहे आदिवासी सगळ्या बांधवांचं.
आगामी निवडणुकीवर फरक पडेल?
हा, नक्कीच पडणार. अख्ख्या महाराष्ट्रात निवडणूक त्यांच्यावर परिणाम पडणार या सरकारवर आणि सर्व आदिवासी बांधव सगळे जागा उठ उठलेले आहेत.
माझं नाव सुनील झळके, मी संयुक्त आरक्षण कृती समितीचा पी आर ओ आहे, जनसंपर्क अधिकारी. आज जो धनगरान आरक्षण विरोधी मोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, त्यामागचा एकच उद्देश की धनगर मुळामध्ये ही जात आहे, जमात नाही. त्यामुळे याही अगोदर त्यांचे कोर्टामधून निर्णय जे झालेले आहेत ते तो निकाल त्यांच्या विरुद्ध लागलेला आहे. त्यापूर्वी महाराष्ट्र सरकारने ज्या वेळेला केंद्रीय शासनाकडे त्यांचा रिपोर्ट अहवाल सादर केला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी, तोही त्यांचा बाद झाला आणि आता नव्याने त्यांनी पुन्हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी उभारी घेतली ती अत्यंत असंवैधानिक आहे, हे चुकीचं आहे. जर कधी सरकारने हे पावलं उचलली तर नक्कीच विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचे परिणाम यांना भोगावे लागणार आहेत. मुळामध्ये आमची एक महत्वाची मागणी अशी आहे की जे ते सांगतात नाम साधर्म्य चा फायदा घेऊन ते सांगतात की आम्ही आदिवासी आहेत, ते आदिवासी कुठेच नाही आहेत आणि मोडत पण नाहीत, तसा कोर्टाचा निर्णय आहे. परंतु नाम साधर्म्य साधून सरकारला किंवा इतर कमिटींना थोडं गैरसमजामध्ये ठेवून त्यांनी चुकीची पावलं उचलली. आमची आता प्रामुख्याने एकच मागणी राहील की महाराष्ट्र अनुसूचित जमातीच्या सूचीवर क्रमांक छत्तीस ओरांग आणि धांगड जे आहे त्याचा नाम साधर्म्य फायदा हे घेतात, तर आमची शासनाकडे, सरकारकडे, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे प्रामुख्याने मागणी राहील की महाराष्ट्रामध्ये धांगड आणि ओरान ही जमातच नाहीये, ती महाराष्ट्राच्या बाहेर आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की या अनुसूचित जमातीच्या यादीमधून ही धांगड आणि ओरान जमात जर कधी काढली तर हा प्रश्नच उरणार नाहीये. त्यामुळे सरकारने शांत डोकं ठेवून उगाचच कोणाच्या दडपणाखाली येऊन कोणताही अविचार किंवा आदिवासींवर अन्यायकारक कारवाई होईल असं कुठलंही करू नये. मी या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन, योग्य पावलं उचला, अन्यथा विधानसभेला आपणाला सर्वांना सामोरं जावं लागणार आहे आणि त्याचे परिणाम फार वाईट होणार आहे हे निश्चून सांगतो.